बघा, एक गोष्ट मी सांगू का? विरोधकांशी आम्ही लढू शकतो, आम्ही त्यांना चारी मुंड्यात चित करू शकतो. आम्ही मीडियाशी लढू शकत नाही. मीडियात ताकद आहे आम्हाला चारी मुंड्यात चित करायची. त्याच्यामुळे रोज कोणीतरी एक वेगळी बातमी लावल्यानंतर आम्ही करायचं काय? म्हणजे शेवटी आम्ही उत्तरं देतो, त्याच्यावर आम्ही खुलासा देतो, दुसऱ्या दिवशी परत कोणीतरी, म्हणजे मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की विभागीय आयुक्तांनी एखादी गोष्ट स्टे केल्यानंतरही फडणवीसांचा शिंदेंना दणका. न फडणवीसांना माहिती, न शिंदेंना माहिती, न त्यांच्या लेवलला, न यांच्या लेवलला. जरा थोडं मला वाटतं की म्हणजे तुम्ही विरोधकांची भूमिका पार पाडू नका, तुम्ही भूमिका जी आहे ती अंकुश आमच्यावर राहील अशी भूमिका पार पाडा. वॉर एकदम कोल्ड आहे, there is no war. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्यांनी एकनाथरावांना मला इतके वर्ष बघितलेलं आहे त्यांनाही लक्षात आलं पाहिजे की आम्ही आतल्यात काय करतो, लक्षात ठेवा.